नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. हर्षवर्धन पाटील अखेर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षात सामील झाले. त्यांची पत्रकार परिषद झाली आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा आधार मिळणार आहे त्या भागात. आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदारपणे NCPचा वारू घोडदौड सुरू आहे. शरद पवारांचे दौरे चालू आहेत. शरद पवारांच्या पायाला भिंगरी लागलेली आहे. आता पिचड जे आहेत, मधुकर पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एकेकाळचे प्रदेशाध्यक्ष, आदिवासी विकास मंत्री, अत्यंत ज्येष्ठ मंत्री, ते भाजपमध्ये गेले होते, तेही इकडे NCPत यायला लागले. त्यांचा मुलगा वैभव पिचड हाही येतोय आता. मदन भोसले वाईचे, त्यांनीसुद्धा शरद पवारांशी भेट घेतली, ते भाजपमधून बहुतेक शरद पवार गटात येण्याची शक्यता चांगलीच आहे. जयंत पाटलांच्या आणि त्यांच्या भेटी झालेल्या आहेत. त्याबरोबर खानापूर आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे सुद्धा आता NCP जाण्याची शक्यता आहे आणि त्यांना ते भाजपमध्ये होते, तेही चाललेले. त्याबरोबर त्या तिथले जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हेही मला वाटतं शरद पवारांच्या भेटीला गेलेले होते. एकनाथ khadse जे भाजपमध्ये जाणार होते NCPमधून, त्यांनी तर निर्णय रद्द केला आहे आणि ते म्हणाले की मी आता शरद पवार गटाचाच प्रचार करणार. म्हणजे तिथे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा भाजपला एक प्रकारे धक्काच बसलेला आहे. एका पाठोपाठ एक नेते, आणि नाना पटोले तर म्हणाले की आणखीन नेते जसजशा निवडणुका अगदी जवळ येतील तसतसे अनेक नेते भाजप सोडून काँग्रेसमध्ये दाखल होतील. काही नेते भाजपमधून शरद पवारांकडे येतील आणि काही नेते उद्धव ठाकरेंकडे सुद्धा येऊ शकतात भाजपमधले. त्यामुळे भाजपला गळती लागलेली आहे. गेल्या 10 वर्षात भाजपला गळती लागली आहे असं पहिल्यांदाच घडते आता. याचं कारण भारतीय जनता पक्षामध्ये पक्षांतर्गत नाराजी अनेक पक्षांमध्ये असते, तशी भाजपमध्ये आहे. आणि शिवाय अनेकांना आघाडीमुळे, महायुतीमधल्या समीकरणामुळे त्यांना तिकीट मिळत नाही, त्यांना तिथे आमदारकी मिळणार नाही. आता लोकसभेच्या वेळी काय आश्वासनं मिळाली त्याची पूर्तता झाली नाही आणि आता महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. अशा वेळी आपल्याला त्या दिशेने गेलेले बरं म्हणून पळापळ सुरू आहे. भाजपबद्दल लोकांमध्ये निराशा आलेली आहे. आणि भाजपमध्ये अंतर्गत भांडणं कशी आहेत तुम्हाला माहिती असेल की किसन कथोरे आणि कपिल पाटील जे माजी मंत्री मुरबाडला, त्यांची जाहीर भांडणं चालूच असतात. आणि आत्ता एका बैठकीत सुद्धा त्यांच्यामध्ये त्या दोन्ही गटामध्ये प्रचंड मतभेद निर्माण झाले. भोकरमध्ये जो शंकरराव चव्हाणांचाही मतदारसंघ होता, नांदेड जिल्ह्यामधलं गोष्ट आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि अशोक चव्हाणांना तिथे काही पराक्रम करता आला नाही. लोकसभेत दणका तर बसलाच तिथे भाजपला आणि अशोक चव्हाण यांची ताकद कमी झालेली आहे. अशोक चव्हाण यांचे सहकारी हे आता पक्ष सोडून चालले भाजप आणि आत्ता ज्या तिथे आमदारकीच्या तिकिटासाठी अशोक चव्हाणांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण आणि अशोक चव्हाणांच्याच दोन मुली श्रीजया आणि सुजया यांचीच उमेदवारी कोणा या तिघांपैकी कोणाची, म्हणजे पूर्णपणे घराणेशाही तिथे आहे आणि बाकीचे जे उमेदवार इच्छुक आहेत ते नाराज आहेत भाजपमध्ये, त्यामुळे तिथेही फटका बसण्याची शक्यता आहे. <clears throat> दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला सांगतो की एका पाठोपाठ एक समाज हा भाजपवरती नाराज होत चाललाय. वरून भाजप दाखवतोय की आम्ही सगळ्यांचे सगळेच प्रश्न सोडवतोय. अमित शहा तर म्हणाले की आता आमची ताकद इतकी वाढते आहे, आमचा कॉन्फिडन्स इतका वाढला की आता आम्ही सत्तेवर पुन्हा येतोय 2000 या आता 24च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात, पण 2029मध्ये 100% भाजप असेल असं ते म्हणाले. ज्यावेळी एखादा नेता किंवा एखादा पक्ष आतून घाबरलेला असतो, त्याची तंतरलेली असते अक्षरशः, तेव्हा तो बढाया मारायला लागतो, उगाच छाती फुगवतो. 56 इंची छाती मुळातच संकुचित झालेले राष्ट्रीय स्तरावरती. लोकसभेमध्ये भाजपची ताकद 405 नारा दिला, 240 फक्त मिळाला भाजपला. आणि कुबड्यांवरती हे सरकार आहे. आणि नितीश कुमार, चंद्राबाबू हे काही हिंदुत्ववादी नाही आहेत, त्यांना बरोबर घ्यायला लागले आणि त्यांच्या कलेने राज्यकारभार करायला लागतो, हे आपण लक्षात घ्या. तिथेच फटका बसले त्यांना राष्ट्रीय स्तरावरती. आणि किती आता वक्फ दुरुस्ती विधेयक जे आहे ते दुरुस्ती विधेयक हे संयुक्त संसदीय समितीकडे पाठवायला लागलं, कारण आता या सगळ्यांची चिराग पासवान असेल किंवा आणखीन जे नेते आहेत NDAमध्ये त्यांची मतं विचारात घ्यायला लागतात. दुसरी गोष्ट अशी की संविधानाच्या मुद्दा म्हणे आम्हाला त्याचा फटका बसला, कारण फेक नॅरेटिव्ह इंडिया आघाडीने रचल्यामुळे त्याचा लोकांवरती प्रभाव पडला आणि भाजपचा एक प्रकार भाजपला फटका बसला लोकसभा निवडणुकीत, असा सिद्धांत मांडला त्यांनी. आरक्षणाचा मुद्दा वगैरे. मग आता त्यांनी काय केले की राहुल गांधी यांनी एक मुलाखत दिली आणि त्या राहुल गांधींची इच्छा आहे म्हणे की आरक्षण रद्द करावं, असं ते अजिबात म्हणाले होते, पण तो तसा चुकीचा अर्थ काढून तो सगळ्या देशभर प्रचार करायला सुरुवात केली त्यांनी, पण तो लोकांना बिलकुल पटलेला नाही. फेक नॅरेटिव्ह भाजप करत आहे आणि भाजप संविधानाचा वारंवार अनादर कसं करतं हे मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे. संविधानाचा आशय तुडवते अक्षरशः ते अनेक ठिकाणी, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडनं सुद्धा थपडा बसताय. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं की चंदीगड महानगरपालिकेची निवडणूक कसे गैरप्रकार केले भाजपने ते उघडकीस आले आणि त्यांचा जो महापौर भाजपचा होता त्याला लाथ मारून बाहेर काढलं न्यायालयाच्या सांगण्यावरून, आणि आपचा जो होता त्याला परत तिथे महापौर पदावरती बसवावं लागलं. रश्मी बर्वे जात पडताळणी समिती ती कशी मॅनेज केलेली असते आणि त्या समितीने त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करून त्यांना लोकसभा निवडणूक लढवता येऊ नये अशी व्यवस्था केली, त्यालाही सर्व न्यायालयाने फटकारलेले आहे. त्याबाबत हे संविधान तुडवत आहे भाजप अक्षरशः वारंवार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक मिनिट, मी पाणी पितो जरा, क्षमा करा, आवाज एकदम हे झाला. अजून तुम्हाला उदाहरण सांगतो की आता हे जरी काही म्हणत असले तरी महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये मोदींची हवा चालत नाही आहे हे लक्षात येते वारंवार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की बघा, सगळ्या बाबतीमध्ये भाजपला एक प्रकारे माघार घ्यावी लागते आत्ता, अशी स्थिती आहे तुम्हाला सांगतो. आणि सगळे त्यांचे मित्रपक्षसुद्धा त्यांच्यावर चिडलेले आहेत. अजितदादांनी परत एकदा वक्तव्य केले की जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य करू नका. स्वतः राज ठाकरे जे महायुतीचे मित्र आहेत तेही म्हणतात की बेताल वक्तव्य करू नका. आणखी एक गोष्ट सांगायची की मेट्रो 3चा समारंभ आत्ता जो ठाण्यात आहे, आता मोदी येत आहेत आणि त्याच्याशिवाय रिंग रोड व महिला सशक्तीकरण वगैरे कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रम तिथे ठाण्यात होणार आहेत, ते इथे मुंबईत व्हायला पाहिजे होते, मोदींचे इथे सभा लावायला पाहिजे होती. म्हणजे फडणवीसांना इथे भाजपकडे श्रेय घेता आलं असतं, तिथे भाषण करून सगळं श्रेय भाजपचं कसं आहे यामागे असं दाखवता आलं असतं. पण एकनाथ शिंदे ठाण्याला श्रेय घेणार म्हणून त्या दोघांमध्ये एक रुसवे फुगवे चालू आहे. शिंदेंना सगळं क्रेडिट त्या ठाण्याच्या कार्यक्रमामुळे मिळणार आहे म्हणून. दुसरी गोष्ट, निलेश राणे यांना निवडणूक लढवायची, आता त्यांना शिंदेंच्या कोट्यातनं म्हणजे शिंदेंच्या पक्षात जायचं नुसतं, ते आहेत भाजपमध्ये आणि भाजप म्हणतंय की तुम्ही शिंदेंच्या, कारण शिंदेंच्या वाट्यातली जागा आहे, मग शिंदेंच्या चिन्हावरती तुम्ही म्हणजे शिंदे सेनेच्या चिन्हावरती लढवावा असं सांगतात. आणि एकनाथ शिंदे गटाला हे मान्य नाही आहे, त्यांच्यामध्ये नाराजी आहे. उदय सामंत जरी काही म्हणत असले तरी उदय सामंत किंवा दीपक केसरकर हे या लोकांचे फारसे जवळचे सलोख्याचे संबंध आहेत, म्हणजे त्यांच्या शिंदे सेना आणि भाजप यामध्ये सुद्धा मतभेद आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती अशी की बघा आता की हे म्हणतात की स्वबळावरती आम्हाला सत्ता आणायची. हां, आता यावेळी भाजपची मी म्हणतो ना तंतरली कशी आहे ते बघा. आता 2014मध्ये 260 जागा भाजपने लढवल्या, 122 जागा जिंकल्या त्यांनी आणि 2014मध्ये स्वतंत्रपणे लढवल्या होत्या. 2019मध्ये युतीमध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे एकसंध शिवसेना आणि भाजप एकूण 164 जागा भाजपने लढवल्या, 105 जागा भाजपच्या आल्या. आता 105 तरी जागा येणार का, तर अजिबात शक्यता नाही. लोक म्हणतात 50च्या पुढे भाजप जाणार नाही, पण त्यांना लढवायला लागतील ना जास्त जागा. म्हणजे त्यांना 105 जागा किमान त्यांना असं की 100 जागा आपल्याला मिळायच्या असतील तर 160 जागा लढवाव्या लागतील. आणि भाजप ज्यांनी जास्त जागा लढवण्यास शिंदे गटाचा विरोध आहे मुख्यतः. अजितदादांना सुद्धा जास्त जागा पाहिजे, कारण 288 जागा आहेत, त्यात मित्रपक्षांना एक 8-10 जागा सोडायला लागतील, म्हणजे सगळ्या 280मध्ये खेळ करायला लागेल. त्यामध्ये या ज्यांच्यामध्ये एकमेकामध्ये भांडण आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेमध्ये त्यांना राम मंदिर आपल्याला विजय मिळवून देईल असं वाटलं होतं, पण महाराष्ट्रात फटका बसला. महाराष्ट्रात भाजपच्या जागा किती होत्या आणि कितवर आल्या आपल्याला माहिती आहे, 23वरून 9वर आल्या भाजपच्या जागा. आता 9वर जागा आल्या, एक लोकसभा म्हणजे 6 विधानसभा क्षेत्र 954 या हिशोबाने 54 जागा त्यांच्या येतील. अर्थात चित्र कसंही बदलू शकतं, पुढे जाऊ शकतं, मागे येऊ शकतं, पण भाजपच्या जर 54 जागा आल्या किंवा 50 जागा आल्या तर भाजपचा मुख्यमंत्री होईल का? समजा शिंदेच्या जास्त जागा आल्या तर काय होईल? म्हणजे मुळात काय आहे की भाजपच्या जागा जर 54च आल्या तर महायुतीचं सरकार येण्याची शक्यता कमी आहे. आणि मग पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणाऱ्यांची पुन्हा ते हिरमुसले होतील, ते त्यांना पुन्हा येताच येणार नाही आणि पुन्हा मग कधी येता येईल हे मला माहिती नाही. आता दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी तुम्हाला की आज प्रतिकूल स्थिती कशी भाजपची का तंतरली तुम्हाला सांगतो की मनोज जरांगे सतत म्हणतात की आता आरक्षण दिलं नाही, आता लगेच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी तर मग तुम्हाला आम्ही धुवूनच काढू म्हणून. म्हणजे जिथे जिथे तुमचे उमेदवार आहेत तिथे आम्ही तुम्हाला हे करू शकतो. आता मराठा आंदोलन इतके आक्रमक झाले की आजच नाशिकला एक ओबीसींचे जे एक त्यांचे प्रवक्ते म्हणा श्रावण देवरे त्यांच्या घराच्या समोर निदर्शन आले, अतिशय आक्रमक झाले मराठा. आणि मराठ्यांनी लोकसभेमध्ये च्या निवडणुकीमध्ये भाजपचे 23वरून 9 आली, त्यामध्ये मराठा फॅक्टर महत्त्वाचा होता. मराठा लोक भाजपवरती आणि देवेंद्र फडणवीसांनी प्रचंड संतापलेले आहेत. त्यामुळे मराठी इथे यावेळी त्यांना त्यांचा हिशोब करतील विधानसभेच्या वेळी. ओबीसी नाराज आहेत, कारण त्यांना काय हे जे काही ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यामुळे परत आपला वाटा कमी होतोय. आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला ओबीसींमधून आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून ओबीसीना ते तसं मिळालं तर ते नाराज होतील आणि ते तुम्हाला कधीही मिळणार नाही असंही सांगत नाही भाजप.
भाजप एवढंच म्हणते की आपण बघू, तपासून बघू, कायद्याच्या कक्षेत आपल्याला करायला लागेल सगळं. नाही असं म्हणत नाही भाजप, पण ओबीसींना त्याच्यामुळे दिलासा मिळत नाही. ओबीसींना वाटतं की आता आपल्या ताटातला वाटा जाणार आणि म्हणून ओबीसी जो भाजपचा समर्थक वर्ग होता तो नाराज आहे. धनगरांना आरक्षण नाही, त्यामुळे धनगर उपोषणाला बसले होते त्यांचे नेते, आणि त्यानंतर त्यांना काही आश्वासन दिल्यामुळे आदिवासी चिडले. आणि आज तुम्हाला माहिती आहे की मंत्रालयामध्ये नरहरी झिरवळ या आदिवासी समाजातले विधानसभेचे उपाध्यक्ष ते आणि अन्य काही लोकांनी जाळ्यांवरती उड्या टाकल्या. तिथे आदिवासी प्रचंड संतापलेले, धनगर संतापले भाजपवर, मराठा संतापलेत, ओबीसी संतापलेत, हे आपण लक्षात घेतो. मुसलमान तर त्यांना मतं देणार नाहीत. संविधानाला धोका पोचत असल्यामुळे दलित संतापलेले आहेत भाजपवरती. त्यामुळे भाजपची अतिशय पंचायत आहे आता. अनेक आमदार किंवा अनेक नेते भाजप सोडून चाललेले आहेत आणि आता मग त्यांना काय काय करावं समजत नाही. फडणवीसांना सुद्धा कळत नाही काय समजावं, काय करावं. एकीकडे तुम्हाला सांगू, दादा गटाचे अतुल बेनके यांच्यासुद्धा चलबिचल चालू आहे. असे अनेक आमदार महाविकास आघाडीकडे चाललेले आहेत महायुतीमधले, आणि त्यामुळे ताकद नक्कीच कमी होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता नितेश राणे जे ज्यांना सूक्ष्म हिंदू हृदय सम्राट म्हणतात म्हणे, ते नागपूरला गेले होते कुठल्या तरी कार्यक्रमाला, तर ठाकरे सेनेने तिथे तुफान निदर्शनं केली. अक्षरशः म्हणजे त्यांना मग दुसऱ्या दाराने नेण्याचा प्रयत्न केला, तिथेही निदर्शनं आले. आणि नितेश राणे यांच्या स्वागताला फक्त 10-12 कार्यकर्ते होते नागपूरसारख्या ठिकाणी. उद्धव ठाकरे यांनी नागपूरला तिकडे सभा घेऊन विदर्भात दणदणीत सभा घेतली, प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि ते म्हणाले की विदर्भ नागपूर ही काही फडणवीसांची जागीर नाही आहे, मालकीचं नाही त्यांचं हे काही, आणि यावेळी फडणवीसांचं डिपॉझिट जप्त केलं पाहिजे, त्यांना त्यांचा निवडणुकीत पराभव होऊन डिपॉझिट जप्त केले पाहिजे. आणि त्यासाठी कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलं, धडपडा तुम्ही, प्रयत्न करा आणि फडणवीसांचा पराभव करा. अशा प्रकारे अत्यंत आक्रमक आहेत. आता एकीकडे मोदींची गॅरंटी काही चालत नाही आहेत, मग त्यामुळे लाडकी बहीण, अटल सेतू अशा गोष्टी आणायचा एकीकडे प्रयत्न सुरू आहे. म्हणजे काही अनेक फंडे काढले जातात की आम्ही कसं विकास करतोय आणि मुख्य म्हणजे महाविकास आघाडीने कसा विकास केला नाही वगैरे सतत सांगितलं जातं आहे. पण एवढं करूनही केवळ विकासावरती भाजपला मतं मिळत नाहीत. मी तुम्हाला सांगतो की मोदींना सुद्धा यश मिळालं त्याचं एक कारण असं आहे की काँग्रेसनी मुसलमानांचं लांगुलचालन केलं आणि भाजप आणि मोदी मुसलमानांचं लांगुलचालन करत नाही आहेत.
असं त्यांनी वारंवार सांगून अधोरेखित करून हिंदूंचं एकत्रीकरण केलं. केवळ विकास कामांवरती मोदींना मतं मिळाली नाही, त्यांनी आश्वासनं दिली होती, पण हा कार्यक्रम जो आहे त्यांचा हिंदुत्वाचा कन्सॉलिडेशनचा, त्याच्यामुळेच भाजपला यश मिळत राहिलेलं आहे. आणि आता इतकी विकास कामं आम्ही करतोय, इतके उपक्रम, इतके प्रकल्प, हजारो कोटींचे प्रकल्प महाराष्ट्रात आणतायत, गुंतवणूक येते म्हणतायत ते, इथे फॅक्टरी येते, तिथे फॅक्टरी येते, हा इंडस्ट्रियल कॉरिडॉर, तो कॉरिडॉर, हे चालू आहे सतत. हा ही मेट्रो, मेट्रो 3, मेट्रो 4, मेट्रो 5, मेट्रो 6, मग रिंग रोड, कुठे मोनो, कुठे समृद्धी, कुठे अटल सेतू, कुठे कोस्टल सीवे, पण तरीसुद्धा मतं मिळत नाहीत. इतके फंडे चालू आहेत. मग शेतकऱ्यांना काही आश्वासनं द्यायची निवडणूक आली की, मग लाडकी बहीण, मग तरुणांना लाडक्या भावांसाठी काही योजना, मग जाहिरातबाजी आपल्या टॅक्स पेयर्सच्या, आपल्या करदात्यांच्या पैशातनंच रोजच्या रोज फुल पेज जाहिरात, जॅकेटची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये, टेलिव्हिजनवर दर 10 मिनिटाला जाहिराती, पण तरीसुद्धा लोक खुश नाही आहेत. आपलं सरकार जाणार आहे अशी खात्री भाजपला आतून वाटते, आतून भीती वाटते त्यांची. त्यामुळे मग काय चाललंय त्यांचं की मग फडणवीस म्हणतायत की लव जिहाद, <coughs> वोट जिहाद म्हणतायत, नितेश राणे म्हणतात लव जिहाद, आणि मग रामगिरी महाराज काही बोलतात भडकाऊ वक्तव्य, मग खूप बोंबाबोंब झाली की एखादा FIR नोंदवायचा, नितेश राणेंच्या विरुद्ध बोंबाबोंब झाली की मग नुसता FIR नोंदवायचा, पुढे काही करायचं नाही. मग विशाळगडामध्ये मुस्लिमांच्या घरांवरती हल्ले झाले विशाळगडाच्या पायथ्याशी, मग फडणवीस म्हणणार की बेकायदेशीर कामं असतील ती मात्र आम्ही पाडू. अरे बेकायदेशीर कामं आहेत म्हणून ती पाडली का? मग बेकायदेशीर अनेक गोष्टी, अनेक घरं वेगवेगळ्या धर्माची, अगदी हिंदू धर्मियांची, ती पाडता का तुम्ही? पण इथे मात्र बेकायदेशीर गोष्टी आहेत ते आम्ही पाडणार असं म्हणाले ते त्यांचा उघड उघड कार्यक्रम आहे हा याच प्रकारचा आहे. नवरात्रामध्ये विहिंपनी काय म्हटलंय की बिगर हिंदूंनी यायचं नाही तिथे, आणि ज्यांनी यायचं त्यांनी टिळा लावून यायला पाहिजे. मग हिंदुत्वाचं काहीतरी निशाणी लावून बिगर हिंदूंनी नवरात्रात गरब्याला येऊन चालणार नाही, हे कोण सांगणार? विश्व हिंदू परिषदेच्या मालकीचा गरबा आहे का तो? गरब्यामध्ये सर्व धर्माचे सर्व लोक येतात एकत्रपणे कुठल्याही उत्सवामध्ये, पण अशी धमकी दिल्यावर काही कारवाई नाही त्यांच्यावरती. मग राज्यमाता हा गाईचा कार्यक्रम, गाईला राज्यमाता म्हणायचं, मग गोशाळेंना अनुदान वगैरे.
यावेळी त्यांना सावरकर आठवत नाही ना, की गाय हा उपयुक्त पशु आहे असे म्हणणारे सावरकर आठवत नाही. पण हा बघा, हे सगळे जे कार्यक्रम आहेत ते हिंदुत्वाचे आहेत आणि हिंदुत्वाचे ह्या सगळ्या कार्यक्रम फंडे काढायचे एक एक आणि विधानसभा निवडणुकीत काहीही करून पण आम्हाला विजय पाहिजे, नाही मिळाला विजय तर मात्र केंद्रातली सत्तासुद्धा डळमळीत व्हायला लागेल. हे अमित शहा आणि मोदींना माहिती आहे, म्हणून त्यांचे पुन्हा पुन्हा इथे दौरे सुरू आहेत. पण जेवढे त्यांचे दौरे होतील तेवढा भाजपचा पराभव निश्चित, असं शरद पवारच म्हटलंय. मला माहीत नाही, शरद पवार म्हणाले मोदींनी 17, 18, 19 सभा घेतल्या, तिथे तिथे पराभव झाला. अमित शहा येऊन दमदाटी करतात, काही उपयोग नाही. आणि त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत भाजपची तंतरली आहे, भाजपचा पराभव होणार असं त्यांना वाटतं. आणि एकदा पराभव झाला की मग ही महायुती टिकेल का, महायुती खच्ची होईल का, भाजपचं खच्चीकरण होईल का, भाजप म्हणणं अजून पळापळ होईल का, हे बघायला पाहिजे. पण आत्ता मात्र भाजपची तंतरली आहे एवढं मात्र नक्की. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा. तुम्ही खूप जण मतं व्यक्त करता, माझं कौतुक करता, आवडलेल्या गोष्टी सांगता, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त प्रमाणात व्हायरल करा एवढे आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.